नमस्कार मंडळी, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. मंडळी, कुस्ती मैदान तर भरपूर सुरू आहेत, पण आपल्याला कुस्ती बघायला भेटत नाही मित्रांनो. तर कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवान शौकीन विचार करतात की या चॅनलवरती पहिल्यासारख्या कुस्ती येत नाही. तर मंडळी, आपण पहिल्यासारखे जास्त कुस्ती मैदान फिरत नाही. आता आपलं नियोजन आहे जास्त कुस्ती मैदान नाही फिरायचं. एका अर्ध्या कुस्ती मैदानाला एका महिन्यामध्ये एखादा कुस्ती मैदान करायचा आणि आपलं क्रिकेट, आपलं शेती काम चालू ठेवायचा, असं नियोजन आहे मित्रांनो. कारण आपली शेती आणि आपला क्रिकेट हाच आपला टार्गेट. आपण क्रिकेट आणि शेतीमध्येच आपल्याला फार इंटरेस्ट आहे आणि कधी मध्ये आपण कुस्ती मैदान पण फिरतो मित्रांनो. त्यामुळे आपल्याला जे कामात इंटरेस्ट आहे ते काम करत जा, जीवनात माणूस सुखी राहतो. आणि आपल्याला कुस्ती मैदान आयोजकांचे एखाद्या गावाचा आग्रह राहिला, आमंत्रण राहिला तर त्या गावाला आपण नक्की जातो. नाहीतर आपला क्रिकेट आणि आपलं शेतीकाम आणि आपलं सुखी जीवन जगत असतो. आपल्या पण आपल्या जीवनात सुखी जीवन जगा. जे काम आपल्याला आवडलं तेच करा, आपण जीवनात नक्की सुखी राहणार. मंडळी, काही लोक पैशाच्या मागे पळतात, इतके पैसे देतो तो ये माझ्या गावाला. पण मंडळी, आजपर्यंत आपण तसं काही केलं नाही. भरपूर एका वेळेस असं झालं मित्रांनो, एकाच दिवशी दोन मैदान आले, एकाच दिवशी डबल दंगल असल्यामुळे काही मैदानवाल्याने मला पैसे वाढवून द्यायला सांगितलं, तरी पण मी शब्दाला कायम राहिले आणि त्या ज्या गावाला हो सांगितलं त्याच गावाला मी मैदानमध्ये गेलो. पण पैशाच्या मागे कधी पळलो नाही मित्रांनो आजपर्यंत. बऱ्याच दिवसापासून सुनिल पहलवान उडाण्याची कुस्ती बघितली नाही, तर बरेच लोकांचे फोन येतात, कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी, पैलवान शौकीन भेटतात तर विचारतात, सुनिल पहलवान कुस्ती मैदान का फिरत नाही? तर काल एक फोटो बघितला आणि विचारलं मी की सुनिल पहलवान उडाणे मैदानमध्ये दिसला तर कुस्ती झाली, तर कुस्ती झाली होती मित्रांनो अशी माहिती आली. तर मित्रांनो, सुनिल पहलवान उडाणे काय पैलवान होता, काय तयारी होती, काय फिटनेस होता आणि एक मोठा पैलवान, एक व्हायरल पैलवान आहे. तर आपल्या चॅनलवरती भरपूर कुस्ती आपण बघितल्या असतील. तर सुनिल पहलवान उडाणे बद्दल खास अपडेट होता. सुनिल पहलवानला मैदानमध्ये बसवलं होतं आणि सुनिल पहलवान उडाणेची काल कुस्ती पण झाली, पण कुस्ती कोणाबरोबर झाली आणि कुस्तीमध्ये कोण जिंकला त्याचा अपडेट नाही मित्रांनो, पण काल कुस्ती झाली अशी माहिती आलेली मित्रांनो.